श्री Swami Samarth. स्वामींनी एका भक्ताचे केलेले निरसन. एकदा एक भक्त Swami Samarth महाराजांच्या दर्शनासाठी आला. त्याच्या मनात खूप शंका होती. ईश्वर खरंच असतो का? स्वामींचे रूप खरे काय आहे? तर Swami त्याच्याकडे बघून हसले आणि म्हणाले, अरे बाबा, सूर्याला दिवा दाखवायचा प्रयत्न करू नकोस. श्रद्धा ठेवलीस तर अनुभव आपोआप येईल. तो भक्त थोडा गोंधळला, पण स्वामींच्या शब्दांनी त्याला खोल अर्थ मिळाला. काही दिवसांनी त्याला एका प्रसंगी संकटातून आश्चर्यकारकरित्या सुटका झाली. त्याचा विश्वास अजून दृढ झाला आणि त्याने मनापासून स्वामींना गुरु मानले. ही घटना आपल्याला शिकवते की शंका स्वाभाविक असते, पण श्रद्धा ठेवली तर उत्तर आपोआप भेटतात.